केला जातोय आजच्या या मैदानातील उत्तेजनाता बक्षाचे मानकरी तनिष्का सागर मुरु बापू साहेब वडकी पुणे या गाडीला उत्तेजनाता बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आठव्या क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक एक व धावलेली गाडी वासताज मानिक बापू वाघ म्हणे या गाडीचा आठवा आक्रमण करा सुंदर अशी गाडी पाहली पैलवान वस्ताद माणिक बापू वाघमोळे माळशिरस यांचा नाग्या पाहला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार दीपक पवार राजुरी आणि रामभाव शिंदे गुरसारे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पाहला चेअरमन आणि नाग्याच्या आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महारसे केसरी अकलुचकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच धावलेली गाडी लालासाहेब पाटोळे धर्मपुरी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली लालासाहेब पाटोळे धर्मपुरी यांचा चिम्या पाहिला आणि तुझ्यासोबत पिंटू पाटील ढैगाव यांचा गजा पाहिला चिम्या आणि गजा अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला आज क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीत माळश्रस या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदोरचा बेताज बादशाह आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध महाशिरस यांचा मथुर पाल आणि त्याच्यासोबत शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिनकर सेठ सातारा आणि थैमान गुप्त साखरवाडी यांचा बावऱ्या बावर्या आणि मथुर आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महर्षी केसरी अकलोशकरांचा मैदाना या मैदानातील पाच नंबरचा मानखरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक तीन व धावली गाडी तुळजावाणी प्रसन्न जीवन खलाटे लाटे बारामती या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई तुळजा प्रसन्न श्राव्या जीवन से खलाटे लाटे सूरज शिंदे भाऊजी आणि शरीयत आड्डा यांचा या ठिकाणी बॉम्ब पाळला आणि त्याच्यासोबत हरिश्चंद्र लक्ष्मण गोराड रावल्या ग्रुप कचरेवाडी महाशिरास यांचा पिस्टन पाहला पिस्टन आणि बॉम्ब आजच्या या सहकार महर्षी केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला आज संपन्न झालेला दा मैदानातील चार नंबरचा मानकरी राहिला आज क्रमांक सहा वर गाडी अमोल रायगोडे सत्याहत्तर सत्याहत्तर घुडसाळे या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली अमोल लायगुडे घुडसाळे सत्याहत्तर सत्याहत्तर शेठ माने आणि माहेिरस्कर यांचा देवा पाहला आणि त्याच्यासोबत देवांश अमित पाटील सुपणे पैलवान पृथ्वीराज गणेश शेख दिमळे पीयू आशिष पाटील तोंडरे पनवेल यांची टिटवी पळाली टिटवी आणि देवा आजच्या गा। या सहकार महर्षी केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील तीन नंबरचा सामान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तर आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी शेवरे श्रीराम पाले सू शिवम डेरी फार्मा दही या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या नंद्याचं नाव चर्चेत आलं अशी गाडी पाहली उजवीला पाहला शिवजी श्रीराम पालवी सदाशिव नगर शिवम डेरी उजवी लाईगाव यांचा पाखऱ्या नंद्या आणि पाखऱ्या आजच्या या सहकार महर्षी केसरी केले मानकरी केले संजू डायवर बनगर खोरीने आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी एक आणि दोन क्रमांकासाठी अटी तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठेवला पाच क्रमांक सात वर धावली गाडी त्रिलोकाचा मामा शिवशोम सुंदर अशी गाडी पाहली भारत वळकुंदे निमगाव आणि पैलवान दत्ताभाऊ मगर यांचा सावकार पाहला आणि त्याच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणीकी यांचा राजा पाहला राजा आणि सावकार आच्छा या सहकार महर्षी केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी आणि आज द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले आखो ड्रायव्हर आपसिंग कराणी आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील सहकार महर्षी केसरी मैदानातील एक नंबरचा मानखरी तास क्रमांक चार व धावलेली गाडी नाथ साहेब रसान मोहशेठ तुमा सुचगाव अजित जगताप आणि अमर शेठ जगताप कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पहाली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा नाथ साहेब रसान मोहशास अर्णव साळुंखे स्वामी साई सचिन शेठ घरात कलाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पहाला आणि त्याच्यासोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप आणि माजी सरपंच अमरशेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या पाहला चिक्या आणि